कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्व शक्ती पणाला लावणार, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांची ग्वाही. विधानसभेच्या निवडणुकीत सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम करून खालापूर तालुक्यात थोड्या मताने का होईना मला पुढे ठेवल्याची मला जाणीव असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माझ्या निवडणुकीपेक्षा अधिक ताकदीने काम करून कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावण्याची ग्वाही राष्ट्रवादीचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुधाकर घारे यांनी युवक काँग्रेसच्या बैठकीत बोलताना दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या असतील तर युवकांची फळी महत्त्वाची आहे. पुढील काळात त्यांच्या पाठीशी पक्षाची मोठी ताकद दिली जाईल, असेही घारे यांनी म्हटले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम करून खालापूर तालुक्यात थोड्या मताने का होईना मला पुढे ठेवल्याची मला जाणीव असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माझ्या निवडणुकीपेक्षा अधिक ताकदीने काम करून कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावण्याची ग्वाही सुधाकर घारे यांनी युवक काँग्रेसच्या बैठकीत बोलताना दिली.
आपण सर्वांनी अनेक दिवस या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या पक्षामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी या विधानसभेमध्ये मनापासून काम केलेलं आहे. मला माझ्या खालापूरच्या सर्व कार्यकर्त्यांच्या, ग्रामीण भागाच्या सर्व कार्यकर्त्यांच्यावर मला त्यांचा अभिमान आहे, कारण त्यांनी काम करत असताना न डगमगता काम केलंय. खालापूरमध्ये मला थोडं का होईना मताने मला पुढे ठेवलंय, यासाठी मी आपल्या सर्वांचा मनापासून ऋणी आहे. पुढच्या काळात सुद्धा तुमच्या येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुका मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तुमच्या येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुका जिंकण्यासाठी जितकं काम मी माझ्यासाठी केलं नाही त्या दुपटीने काम मी तुमच्यासाठी करेल. येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, हे जिंकण्यासाठी नक्कीच ताकदीने काम करू आणि ते निवडणुका आपण जिंकू सुद्धा.
राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुका युवक संघटनेची बैठक तोंडली गावात आयोजित करण्यात आली होती. यावेळी कर्जत विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, शरद कदम, महिला अध्यक्षा प्राची पाटील, तालुका उपाध्यक्ष नितीन चौधरी, माजी सभापती लता पवार, खालापूर नगर पंचायतीचे नगरसेवक राजेश पारठे, ज्येष्ठ नेते बाबू पोटे, बंधू मलबारी, संजय कडव, नंदकुमार पाटील, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, माजी विद्यार्थी अध्यक्ष शुभम पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.